ललित लेखिका आहेत. स्त्रियांचे विश्व कवितेतून मांडणाऱ्या वृत्तपत्रातून सदर लेखन करतात. विविध पुस्तकांना प्रस्तावना आहे आणि त्याचबरोबर पुस्तकाचा अनुवाद आहे, अनुवादही करतात. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आदरणीय संजीवनीताई तडेगावकर यांना विनंती करतो की त्यांनी आम्हा सर्वांना मार्गदर्शन करावं आणि आपणही ताईंचं स्वागत टाळ्यांनी करूयात.
नमस्कार. इतक्या देखण्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज उपस्थिती आपणा सर्वांची अत्यंत प्रसन्न वाटतंय. एका कवितेत मी लिहिलं होतं, सगळ्यांच्याच नशिबी नसते पायवाटेवरची हिरवळ आणि फुलवेणीत माळण्यासाठी पुनवेचं चांदणं. सगळ्यांच्याच नशिबी नसते पायवाटेवरची हिरवळ आणि फुलवेणीत माळण्यासाठी पुनवेचं चांदणं. उन्हाच्या काहिलीत गोंदलेली चंद्रकोर घामेजून जाते तेव्हा रिकामी कळशीही अनवाणी पावलांना जड वाटते. स्त्रियांच्या जगण्याच्या संदर्भानं या ठिकाणी इतकं सुंदर बोलल्या जातंय. स्त्रियांच्या बद्दल एवढा आदर, मान, सन्मान आणि प्रेम हे सगळं पाहून मी खरंच खूप भारावून गेले. नीलाताईंनी इतक्या सुंदर पद्धतीनं, त्यांचं काम तर आहे स्वतःचं वैयक्तिक, पण इतकं सुंदर प्रास्ताविक केलं, तिथून कार्यक्रमाची उंची वाढत गेली. आमच्याकडं मंगलताईंनी लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशनाची जेव्हा साळेगावकर सरांनी प्रस्ताव ठेवला की हे असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्ही याल का, मला खरं सांगते मनातून खूप छान वाटलं. मी ह्याची PDF वाचली होती आधी, साळेगावकर सरांनी आणि तौर सरांनी मला PDF पाठवली आणि त्या कविता वाचून मला खूप छान वाटलं की आपण म्हणजे असं कुणाबद्दल कुणी इतकं आदरानं आतून मनातून लिहितंय, ही गोष्ट खूप छान आहे. ताईंनी सांगितलं की मी सुरुवातीच्या काळामध्ये इतर गृहिणींसारखीच बाळांना वाढवण्याचं, मुलांना घडवण्याचं काम करत होते. पण प्रत्येक महिलेच्या आयुष्यामध्ये जसे 2-3 टप्पे असतात, तो सुरुवातीचा असतो काळ, तो स्वतःलाच घडवण्याचा असतो, नंतर आपल्या अपत्यांना घडवण्याचा असतो, नंतर आपला संसार जपण्याचा असतो आणि नंतर समाजासाठीचा असतो. तर फार कमी स्त्रियांना हे लक्षात येतं की तोच तिसरा चौथा टप्पा आहे जो समाजासाठी द्यायला पाहिजे. याची समज उमज अनेक स्त्रियांना अजून येतच नाही, हे आम्ही पाहतो आणि तेव्हा वाईट वाटतं की समाजाचा 50% भाग पुरुषांचा आहे आणि 50% स्त्रियांचा व्यापलेला असूनही 50% शक्ती आमची 4-10, 5-10% स्त्रिया फक्त ह्या कारणी लावतात, मंगलताईसारख्या, नीलाताईसारख्या, आणखी इथं बसलेल्या काही महिला असतील ज्या स्वतःहून काहीतरी वेगळं काम करतायत. पण बाकीचे 45% आमच्या स्त्रिया ते काहीच लक्षात घेत नाही की आपण या वयानंतर काय करायला पाहिजे. आणि ती खूप मोठी शक्ती आणि स्वतःची ऊर्जा वाया जाते असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, या पुस्तकातल्या कवितांबद्दल साळेगावकर सरांनी खूप विस्तारानं लिहिलेलं पण आहे आणि विस्तारानं बोललेलं पण आहे. पण या पुस्तकामधली मला एक वेगळी कविता वाटलेली, त्या कवितेतला विचार फार महत्त्वाचा आहे. कविता आहे फफाळ रेणुका अविनाश यांची. त्या कवितेमध्ये विषय असा आहे उमरीकर सर, की तुमचं स्वतःचं जगणं तर तुम्ही समृद्ध केलेलंच आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी दुसऱ्यांच्या मनामध्ये स्वप्न कशी जागी केली त्याचा आशय आहे. त्या कवितेमध्ये असं लिहितायत त्या फफाळताई, आमच्या सुप्त गुणांना शोधण्यात तुम्ही आहात पटाईत, या गुणांमुळेच आम्ही एक दिवस बनू तुमच्या गळ्यातले ताईत. आणि शेवट करताना त्यांनी असं लिहिलंय, आणि एक दिवस असाही येईल, एक दिवस असाही येईल, आम्ही येऊ तुमच्याकडे लाल दिव्याच्या गाडीतून थेट, हीच असेल आमच्याकडून तुम्हाला वाढदिवसाची खरी भेट. म्हणजे मुलांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या, विद्यार्थिनीच्या मनामध्ये स्वप्नांची रुजवणूक करणं किती गरजेचं आहे. आणि ती लेकरं, चिमुकली लेकरं किंवा ती मुलं कोणत्या पातळीवर जाऊन तुम्हाला भेट देण्याचा प्रयत्न करतायत, कल्पना करतायत. मला हे सांगताना, ही कविता जेव्हा मी PDFमध्ये वाचतानाच मला खूप छान वाटलं होतं की मंगलताईंची माझी जरी अशी समोरासमोर कधी पहिली भेट आहे ही, पण मंगलताईंनी अनेकांच्या स्वप्नांची रुजवणूक केलेली आहे आणि त्या स्वप्नांना परिपूर्तीकडे नेण्यासाठी त्या धडपडत आहेत. सिंदफणासारख्या या शिक्षण संस्थांमधून हा जो विचारांचा आणि इतका सुंदर पद्धतीनं वारसा त्यांनी निर्माण केलेला आहे. एखादी बाई म्हटली असती, मला काय कमी आहे, आता आयुष्यभर मी बऱ्यापैकी पुण्यात घालवलेलं आहे, आताही मस्त पुण्यात राहते, कशाला जायचं त्या माजलगावामध्ये, नाहीतरी काय बीड जिल्ह्यामध्ये सगळ्या कामगारांचे लोक आहेत, ऊसतोड कामगार, कशाला जायचं दुष्काळग्रस्त भागामध्ये. पण त्यांनी तसा विचार केला नाही.
2 दिवसापासून मला गौरीताईंचा फोन येतोय आणि गौरीताईंना असं झालंय मंगलताईंबद्दल किती बोलू <laughs> आणि किती नाही. इतकं भरभरून कौतुक त्यांनी माझ्याजवळ केलंय त्यांचं की आमच्या मंगलताई अशा आहेत, आमच्या मंगलताई तशा आहेत, अहो त्या खूपच डाऊन टू अर्थ आहेत, अहो त्या खूपच मिक्स होतात लोकांमध्ये. आणि मला एक राजकीय व्यक्तिमत्व असलेलं किंवा घरामध्ये वारसा असलेलं व्यक्तिमत्व इतक्या समाजामध्ये मिसळलेलं पाहून मला खूप छान वाटलं, मस्त वाटलं. मी पल्लवीताईंना धन्यवाद देईल, ॲडव्होकेट पल्लवीताईंना, त्या कुठं